seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की साधारण पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये वातावरण बदलतंय. या ठिकाणी पावसाची जोरदार परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की एक कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता या ठिकाणी निर्माण होते, तर दुसऱ्या कमी दाबाचं क्षेत्र हे या भागामध्ये आहे आणि भारतात या ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. महाराष्ट्रात तसं लगेचच मोठ्या पावसाचं वातावरण तयार होईल असं नाही. स्कायमेटनुसार आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसास अनुकूल वातावरण तयार होतंय या भागामध्ये, तर त्याच वेळेस केरळ, तामिळनाडूच्या या भागामध्ये सुद्धा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होतंय. आणि आपण जसं बघितलंय की या भारताच्या महत्त्वाच्या भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे, उर्वरित भारतामध्ये मात्र पावसाळी खंड आहे. 4 तारखेला थोडं पावसाळी वातावरण पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात, दक्षिण मराठवाड्यात तयार होण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. पूर्व आणि उत्तर भारतातील पाऊस वाढू शकतो. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये केरळच्या दरम्यान थोडं वातावरण प्रभावी होण्याची शक्यता 5 तारखेला आहे. साधारण 6 तारखेपासून सकारात्मक बदल महाराष्ट्रामध्ये होऊ लागतील. थोडं दक्षिणी पट्ट्यात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. 7 तारखेला महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज कायम आहे. 8 तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पाऊस असू शकतो. 9 तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत दिलेले आहेत. आणि अरबी समुद्रात देखील एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. 10 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते स्कायमेटच्या अंदाजानुसार. 11 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण पावसास तयार होण्यासाठी पोषक स्थिती दाखवण्यात आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता 12 तारखेला आहे.
स्कायमेट मॅपने तरी विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचं प्रमाण 13 तारखेला अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. 14 तारखेला देखील ही तीव्रता अधिक वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकण मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. 15 तारखेला देखील हे पावसाळी क्षेत्र कायम राहणार आहे. मुसळधार पाऊस कोकणात होणार आहे. विदर्भात आणि कोकणात अतिशय जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो 16 तारखेला. मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रातही पावसाची शक्यता कायम आहे. अंदाज 17 तारखेपर्यंत पोहोचतोय. 17 तारखेला देखील जोरदार पावसाळी परिस्थिती दाखवली आहे. जवळपास 8 तारखेपासून जे पावसाला सुरुवात होते तर ती जवळपास 17 तारखेपर्यंत कायम आहे. GFS मॉडेलने पावसाळी खंड मान्य केला असून थोडं पूर्व विदर्भ, कोकणात आज पावसाची शक्यता आहे. 7 तारखेपर्यंत जवळपास हा खंड GFS मॉडेलने राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 8 तारखेपासून महाराष्ट्रात दक्षिणेकडून पावसाला सुरुवात होऊ शकते. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ जोरदार पावसाळी परिस्थिती दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे 9 तारखेला. 10 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर पावसाची अनुकूल स्थिती 11 तारखेला ही GFSने दाखवली आहे. विदर्भ, मराठवाड्यात पाऊस वाढू शकतो असा अंदाज आणि कोकणात पाऊस वाढू शकतो असा 12 तारखेला GFSने दिला आहे. ECMWF मॉडेलने देखील सध्या पावसाचा खंड महाराष्ट्रात सक्रिय दाखवला आहे. 7 तारखेपासून हवामान बदलाची शक्यता आहे. दक्षिण भारतामध्ये पाऊस सुरू होईल. 8 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाला सुरुवात होण्याचे संकेत ECMWF मॉडेलने दिले आहेत. 9 तारखेला हे प्रमाण दक्षिणेकडून वाढत जाईल. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकण असे पाऊस वाढण्याची शक्यता आहे ECMWF मॉडेलनुसार. 10 तारखेला देखील दक्षिणी पट्ट्यात याचा प्रभाव कायम असणार आहे. 11 तारखेला दक्षिणी पट्ट्यातच हा पाऊस आहे. काल आपण बघितलं होतं की पर्जन्य छायेच्या प्रदेशात हा पाऊस असेल आणि तो तसा दाखवला जात होता, परंतु तो खूप बदलला आहे. आता केवळ दक्षिणी पट्ट्यात पाऊस दाखवला जातोय. 12 तारखेला पावसाचा जोर ओसरणार आहे. ECMWF मॉडेलनुसार 13 तारखेला पावसाचा जोर कमी असण्याची शक्यता आहे. 14 तारखेला पाऊस कमी असेल. 15 ऑगस्टला पुन्हा काही भागात महाराष्ट्रात पाऊस सुरू होऊ शकतो. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, 16 तारखेलाही महाराष्ट्रात काही भागात विरळ पाऊस असणार आहे. 17 तारखेला एक विशाखापट्टणमच्या दरम्यान किंवा विजयवाडाच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि हे तयार झाल्यास महाराष्ट्रात पाऊस वाढेल असा अंदाज आहे. 15 ऑगस्ट नंतर आपण सांगितलेलं आहे की वातावरणीय बदल होतील. बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम विकसित होण्याचा अंदाज राहणार आहे. ही जर विशाखापट्टणम विजयवाड्याच्या दरम्यान तयार झाली तर मात्र महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगले पाऊस पुढे अपेक्षित आहेत. मात्र शेवटी सिस्टम कुठे बनते, कोणत्या दिशेने जाते, किती तीव्रतेने पुढे सरकते, या सर्व बाबी महत्त्वाच्या असतात. यातून डिप्रेशन तयार होईल की यातून कमी दाब तयार होईल, तीव्र कमी दाब तयार होईल की चक्रीवादळ तयार होईल, या सर्व बाबी महत्त्वाच्या असतात आणि या सर्व बाबींवर आपण अतिशय बारीक लक्ष ठेवून आहोत. परंतु आपला अनुभव आहे की 15 ऑगस्ट नंतर जे काही कमी दाबाचे क्षेत्र किंवा वादळी सिस्टम तयार होतात या विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार होतात आणि या दरम्यान तयार झाल्या की त्या महाराष्ट्राच्या दिशेने बराच पाऊस घेऊन येतात. की 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी खंड आहे. दक्षिण भारतात, पूर्व भारतात, उत्तर भारतात पाऊस जरी असला तरी महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर कमी असणार आहे. आपण 14 तारखेपर्यंत पुढचा आठवडा जर बघितला तर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस वाढतोय. म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. मात्र आपण हाच अंदाज जेव्हा 17 तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा हेच दक्षिणेकडचं वातावरण थोडं आणखी मराठवाड्याच्या काही भागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किंवा विदर्भाच्या इतर भागात आणखी व्यापण्याची शक्यता आहे. मात्र म्हणजे याचा अर्थ क्लिअर आहे की बंगालच्या उपसागराच्या बाजूने वातावरण तयार होईल आणि तो दक्षिणी भागात अधिक पाऊस देईल. पहिला वातावरणीय बदल आपल्याला 7 तारखेला दिसतोय. 7 तारखेला लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. 8 तारखेला पहाटे सांगलीच्या काही भागात किंवा सोलापूरच्या काही भागात पाऊस वाढू शकतो, सातारा पूर्व भागात. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पाऊस वाढू शकतो, यवतमाळच्या काही भागामध्ये. 8 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात होईल. यामध्ये सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, सांगली, कोल्हापूर, नांदेड, विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. रात्री उशिरापर्यंत आणि 9 तारखेला पहाटे देखील हे वातावरण राहणार आहे.
त्यामुळे सोलापूर, धाराशिव, लातूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर दक्षिण, चंद्रपूरपर्यंत हे पावसाचं वातावरण आहे. दिवसभरात 9 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, भंडारा, नागपूर या भागात पाऊस असणार आहे. रात्री उशिरा लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारामध्ये, सांगलीमध्ये पावसाचा जोर असेल. 10 तारखेला सकाळीच विदर्भात जोर आहे. 10 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून आणि विदर्भात, मराठवाड्यात जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. 11 तारखेलाही विदर्भाच्या काही पट्ट्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा पाऊस असणार आहे. 12ला कमजोर हवामान आहे. 13लाही हवामान कमजोर आहे. पूर्व विदर्भाकडून 14 तारखेला पाऊस वाढेल. 15 तारखेलाही पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस वाढेल. महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता पहिल्यांदा 16 तारखेला निर्माण होते. जवळपास यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण यामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. पहिली वादळी सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान विकसित होणं अपेक्षित आहे आणि जशी ही विकसित व्हायला लागेल तसं महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि पर्यायाने महाराष्ट्रात जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या दरम्यान या सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रात होईल, परंतु ही सिस्टम किती प्रभावी बनते आणि किती परिणामकारक ठरते याच्यावर संपूर्ण पुढचा अंदाज अवलंबून असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.